शहरापासून ते गावापर्यंत आणि अगदी शाळेतल्या विद्यार्थ्यापासून ते मोठ्या पोस्टवर काम करणाऱ्या व्यक्तीपर्यंत सगळ्यांना फक्त एकाच गोष्टीनं ग्रासलेलं आहे, ते म्हणजे स्ट्रेस, ताण. आणि हाच मानसिक ताण नंतर आपल्याच शरीरातून वेगवेगळ्या आजारातून व्यक्त व्हायला लागतो. आपण शरीरावर इलाज करतो, पण त्याचं ताणाचं मूळ किंवा कोणत्याही आजाराचं खरं तर मूळ हे आपल्या मनामध्ये किंवा आपल्या विचारांमध्ये लपलेलं असतं. आणि म्हणूनच ही आपली गरज ओळखून जिम जसे आपण करतो किंवा योगासनं, प्राणायाम, मेडिटेशन या गोष्टींना आता आपण प्राधान्य पण द्यायला लागलोय. पण त्याचबरोबर आपल्या स्ट्रेसवर किंवा कोणत्याही शारीरिक मानसिक आजारावर म्युझिक सुद्धा एखाद्या औषधाप्रमाणे उपाय करू शकतं हे खूप कमी लोकांना माहिती आहे. मनोरंजनाच्या पुढे जाऊन म्युझिकचा म्हणजे संगीताचा थेरपी म्हणून वापर कसा करायचा आणि स्ट्रेसपासून ते अगदी गंभीर मानसिक शारीरिक आजारांवर उपाय करणारी म्युझिक थेरपी म्हणजे नक्की काय, हे आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या पॉडकास्टच्या एपिसोडमध्ये. आणि त्यासाठी आपल्याला म्युझिक थेरपीचे तज्ज्ञ लाभलेले आहेत संतोष घाटपांडे. नमस्कार मंडळी, welcome back to my podcast show. Stress, mental health, diet, weight loss, exercise, relationship, career, प्रश्न अनेक पण उत्तर एक. प्रत्येक विषयातल्या एक्सपर्ट्सना घेऊन दर बुधवारी स्टोरीटेल ॲपवर the Urmila show. Santosh Ghatpande हे सर्टिफाईड म्युझिक थेरपिस्ट आहेत, एन एल पी प्रॅक्टिशनर आहेत, I C F certified life coach पण आहेत. त्यांनी संगीत म्हणजेच म्युझिक आणि सायकोलॉजी म्हणजेच मानसशास्त्र आणि त्याबरोबर औषध या सगळ्यांचा अभ्यास करून शंभरहून जास्त केसेसवरती म्युझिकनं बरं करण्याचा किंवा थेरपेटिक उपचार करण्याचा अभ्यास त्यांनी सिद्ध करून दाखवलेला आहे. दोन हजार बारा पासून त्यांनी दीड हजारहून जास्त काउन्सिलिंगच्याच म्हणजे काही पर्सनल किंवा काही कॉर्पोरेट किंवा काही एक्झिक्युटिव्ह कोचिंगद्वारा लोकांमध्ये म्युझिक या साधनेतून किंवा माध्यमातून यशस्वी बदल घडवून आणलेला आहे. तर संतोष, माझा पहिला प्रश्न आहे की लोक असं पारंपरिक माध्यमं निवडतात शिक्षण घेण्यासाठी किंवा नंतर करिअर करण्यासाठी, की बुवा एक आपल्याला एक डॉक्टर, वकील, इंजिनियर किंवा फार फार तर सायकोलॉजिस्ट वगैरे पर्यंत मजल जाते की तुम्ही वेगळं काहीतरी करताय, किंवा डिजिटल जगामध्ये किंवा एक साधारण एक वेगळंच दुकान टाकणे, <laughs> व्यापार वगैरे असं. आणि तू याच्याहून वेगळंच काहीतरी भन्नाटच केलंस, ते म्हणजे डायरेक्ट असं असा कॅफे आम्ही कधी ऐकलेलाच नाही, तो म्हणजे म्युझिक कॅफे.
हो.
तर मुळात तुला हे का करावं असं वाटलं?
खरं तर लहानपणापासून गाणं आवडत होतं. गाणं खूप छान शिकत होतो, गाणं आवडत होतो. त्याचे सगळे नॉर्मल टप्पे तू जसं म्हणतेस की त्याचे परफॉर्मन्स देणं, मग नंतर स्पर्धा, मग कॉलेजमध्ये असताना बाकी सगळं, हे सगळं नॉर्मलच चालू होतं.
हां.
पण जेव्हा मी I T क्षेत्रात काम करत असल्यामुळे बाहेरच्या देशांमध्ये गेलो तेव्हा डोक्यात संगीत होतं.
हं.
काम करत होतो आय टीमध्ये तरी डोक्यात सतत संगीत होतं आणि तिथे मात्र मग तो किडा वळवळायला लागला. क्युरिओसिटी होती की तिथे काय चालतं, तिथलं म्युझिक. आणि मग ते करत करत दहा पंधरा वर्षापूर्वी असं झालं की तिथे म्युझिक थेरपी हा विषय खूपच सिरियस आहे आणि आपल्याकडे आपण एवढं म्हणतो की आपल्याकडे संगीताची एवढी परंपरा आहे, हिस्ट्री आहे, आणि तरीही म्युझिक थेरपी माहितीच नाही लोकांना.
हो.
हे जेव्हा जाणवलं तेव्हा तो ट्रिगर झाला की अरे नाही, आपल्याकडे काहीतरी केलं पाहिजे. आपण म्हणतोय संगीत संगीत, पण आपल्याकडे संगीताचा हे जे विचार आहे, हे जे माध्यम आहे, या माध्यमातला विचार केलेलाच नाही किंवा तो तितकासा पोचलेला नाही.
बरोबर.
त्यामुळे काहीतरी करायचं असं ते सुरू झालं. वेगळं करायचं म्हणून करायचं असं नाही, तर तो आपल्याकडे हा विषय पोचला पाहिजे म्हणून ते खरं तर विचार सुरू झाला.
हं.
आणि मग तो पोचायचं सगळ्यात चांगलं माध्यम काय, तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्यासाठीचं त्याला काहीतरी नाव द्यावं, त्या दृष्टीने तशी जागा असावी की जिथे सहज कोणालाही जाता येता यावं. म्हणजे तिथे भीती वाटू नये की मी हे माझ्यासाठी आहे का नाही, हे वाटू नये म्हणून जागा निर्माण करावी, म्हणून म्युझिक कॅफे सुरू झाला.
वा, क्या बात है. पण मग आता तू म्हणालास की तू I T मध्ये होतास, म्हणजे तू इंजिनियर आहेस.
नाही, <laughs> मी कंपनी सेक्रेटरी आहे, म्हणजे फायनान्शियल्समधलं शिक्षण घेतलंय.
मग?
माझ्या तीन गोष्टी पूर्ण वेगळ्या आहेत असं म्हणता येईल. म्हणजे पॅशन गाण्यात आहे, प्रोफेशन I टीमधलं आहे, शिक्षण एज्युकेशन फायनान्शियल्समधलं आहे, आणि हे
हां. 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 हां.
Sample complete. Ready to continue?